रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुख्यमंत्री होते, आरोप होते की पुरावे नष्ट केले. आता तर खुद्द दिशा सालियनच्या वडिलांनीच रिट पिटिशन केले जे आतापर्यंत मीडियासमोर किंवा लोकांसमोर येत नव्हते. त्यांची मागणी देखील आपण मी वाचली, याच्यामध्ये ते म्हणतात की मालवणीच्या अधिकाऱ्याला एस I टीमध्ये घ्या. त्यांची मागणी होती की मला महापौर बंगल्यावर बोलवून धमकी दिली गेली. या सगळ्या गोष्टीची चौकशी केली पाहिजे. आम्ही देखील विधानभवनात ही मागणी आता करणार आहोत आणि विधान परिषदेत देखील आम्ही मागणी करणार आहोत आणि सरकार त्यावरती योग्य उत्तर देईल. न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे त्यामध्ये जास्त बोलणं उचित नाही. न्यायालय योग्य न्याय देईल, न्यायदेवता नक्की न्याय देईल असं मला वाटतं.
दिशा सालियन प्रकरण काढून दिशा सालियन प्रकरण
पण सत्ताधारी पक्षाचे जे आमदार आहेत संजय गायकवाड, ते म्हणतात याआधी तपास यंत्रणेने तपास केला, त्यात काही सापडलं नव्हतं, आदित्य ठाकरेंसंदर्भात काही सापडणार नाही, असं शिवसेनेचेच आमदार बोलतात.
एकंदरीत पाठराखण केली.
संजय गायकवाड काय बोलले मला माहीत नाही. माझंही म्हणणं आहे की कोणावरही आरोप करायच्या आधी त्याची सत्यता पडताळली जाणं योग्य आहे, कारण त्या लोकांनी जसे आरोप केले तसे आम्ही आरोप करत नाही. परंतु निश्चितपणे त्यामध्ये जे कोण आरोपी दोषी होते, आता तर सालियननी जे तिचे वडील आहेत त्यांनीच नावं कोर्टाला दिली आहेत, त्याच्यामुळे ते कोर्ट काय म्हणतं याचा निकाल येणाऱ्या दोन तीन दिवसात कळेल.
नजरकैदेत ठेवलं होतं, दबाव होता, सरकार संरक्षण देणार आहे का सालियन कुटुंबाला?
दिशा सालियन प्रकरणी दिशा सालियन प्रकरण काढून सरकार सरकार जे आहे ते दिशा सालियन
त्या बाबतीत आता सरकार निवेदन विधान परिषदेत विधानसभेत करेल.
लाड लाडसाहेब, दिशा सालियन प्रकरण काढून सरकार इतर प्रश्नांना बगल देते असं म्हणतात.
आता सरकार कसं काय काढू शकतं? त्यांचे वडील स्वतः कोर्टात गेले, जे आतापर्यंत दोन हजार वीस पासून कुठेही पुढे यायला तयार नव्हते, जे दबावात होते, ह्याच्यामध्ये सरकारचा हात येतोच कुठे?
राऊत असं
संजय राऊतांनी राऊतांनी
मिटकरी
म्हणतायत की आता कोणाचा तरी दबाव आहे का त्यांच्यावरती?
म्हटलंय तसं की
सुनता राऊत काय बोलतो त्यावर मला काय बोलायचं नाही.
मिटकरी बोलतायत की एकंदरीत औरंगजेबचं जे प्रकरण होतं त्यावरती संघाने कुठेतरी भाजपचे कान टोचल्यामुळे आता बगल देण्यासाठी दिशा सालियन प्रकरण काढलं जातं.
नाही नाही काही याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. औरंगजेबाची कबरी काढणार निश्चितपणे काढली पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्यामध्ये आम्ही कुठेही आम आम्ही वेगळ्या पद्धतीत विचार करत नाही आहोत, परंतु प्रत्येक गोष्टीचा एक वेळ असतो, ज्यामध्ये औरंगजेबाची कबरी आजची नाही आहे, त्याला तीनशे वर्षाचा इतिहास आहे. ती त्याच्यावरती बांधलेला जो महाल आहे तो अनधिकृतपणे बांधला गेला आहे. त्यामुळे सरकार त्याच्यावरती आर्कोलॉजी डिपार्टमेंटची सर्वांशी चर्चा करेल, ते किती लिगल आहे किती इलिगल आहे त्याबद्दल बघेल आणि निश्चितपणे त्यावर कारवाई केली जाईल.
ठीक आहे, thank you.
Thank you.
Thank you sir.
धन्यवाद सर.
हे पोडियम वरती बाहेर घे ना.